बड़े टेंशन में लग रहे हैं आप.
अरे क्या बताऊं, हम जैसे सरफिरों का दिमाग टेंशन में तो रहेगा ना.
अच्छा, वो क्या हिंदुस्तान का टेंशन ले रहे हो?
हाँ वही तो. वैसे तो हिंदुस्तान पर हमला भी नहीं कर सकते. पहले कारगिल हुआ, छब्बीस ग्यारह को हमने हमारे दहशतगर्द गंवाए और उसके बाद भी बहुत सारे हमले किए, पर हासिल क्या हुआ? सिर्फ नाकामयाबी. मियाँ, हिंदुस्तान को उसकी सरजमी पे झुकाना मुश्किल है.
अरे कोई मुश्किल बात नहीं है. और एक बात बताऊं?
जी.
हिंदुस्तानी लड़कियों को बर्बाद करके हम अपनी जंग लड़ेंगे.
<laughs>
सलीम, सलीम, अरे काय बघतोयस असं?
ये झील सी आंखें, ये सेब जैसे गाल, ये रेशमी जुल्फे, ये अनार जैसे होंठ तुम्हें ही देख रहे हैं मोहतरमा.
सलीम.
तुम्हारे अलावा यहाँ पे देखने लायक कोई और है?
अच्छा, इतकं काय आहे बरं माझ्यात?
<laughs> जाने मन, जो इश्क की आग में जल रहा है वही बयां कर सकता है कि क्या चीज हो तुम.
खरंच इतकं प्रेम करतोस माझ्यावर?
एनी डाउट दिव्या? मेरी जान, मैं तुमसे बेपनाह मोहब्बत करता हूं. तुमने महसूस नहीं किया अब तक?
हो सलीम, मी तर तुझ्याशिवाय एक क्षणही राहू शकत नाही.
एक पल भी नहीं?
उम्हम.
<laughs> तो बताओ, मेरे लिए क्या कर सकती हो तुम? बताओ.
सलीम, तू म्हणशील ते सगळं करायची तयारी आहे माझी.
देख लो जाने मन, अगर ऐन वक्त पे मुझे दगा दिया तो जान देने के अलावा मेरे पास चारा नहीं रहेगा. मेरी जिंदगी और मौत तुम्हारे हाथ है जाने मन.
सलीम, तशी वेळ आली ना तर दोघंही जीव देऊ.
Great, this is called commitment my dear. By the way Divya, तुम यहां हॉस्टल छोड़ के मेरे साथ रहती हो, ये तुम्हारे घर वालों को पता है ना?
हं? नाही रे, पण बोलेन मी आता.
व्हाट, आज तक तुमने नहीं कहा उनसे? और तुम्हें क्या लगता है कि इसके बाद अगर तुम उनसे बोलोगी तो वो इसकी इजाजत दे देंगे?
सलीम, तू सांग, त्यांनी परवानगी नाही दिली तर आपण काय करायचं?
दिव्या, ऐसी मनहूस बातें मत करो यार, मेरा जी घबरा जाता है. मैं मैं ये सहन नहीं कर सकता.
सलीम,
मैं मर जाऊंगा. मैं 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 नहीं जी सकता तुम्हारे बगैर.
सलीम,
मैं तुम्हें खोना नहीं चाहता.
सलीम प्लीज, इतका काय हतबल होतोस?
माझ्यासोबत जगून दाखवायची तयारी आहे ना तुझी?
हाँ हाँ, ऐसी कोई बात नहीं है, लेकिन लेकिन दिव्या, अगर तुम्हारे घर वालों ने इसकी इजाजत नहीं दी तो आगे क्या करेंगे हम?
पुढं काय करायचं म्हणजे? नाही दिली तर नाही दिली. परवानगी दिली नाही तरी तुझ्यासोबत आयुष्य काढायची तयारी आहे माझी.
दिव्या,
हे बघ सलीम, कितीही त्रास होऊ दे, कितीही संकट येऊ देत, या सगळ्याला समर्थपणे तोंड देईन मी, पण तुझी साथ कधीही सोडणार नाही रे.
ग्रेट ग्रेट दिव्या, यही उम्मीद थी मुझे तुमसे. दिव्या दिव्या, तुमने क्या बात है दिव्या, तुमने आज मेरे दिल का एक बहुत बड़ा बोझ हल्का कर दिया है.
सलीम, सलीम एवढा का एक्साइटेड होतोस? अरे पण इतकं आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे त्यात? माझ्यावर विश्वास नव्हता का?
ऐसी बात नहीं है, लेकिन हमारे मजहब अलग, तौर तरीके अलग, इसीलिए कभी कभी डर लगता था कि ये ये सारी चीजें हमारे इश्क के आड़े तो नहीं आएंगी ना, बस इसलिए थोड़ा शक था.
मग? सलीम, नको ना भिवूस तू, इतकंही नको घाबरू यार.
दिव्या,
हा तुझा जो हात धरलाय ना मी, तो सोडण्यासाठी नाही, आयुष्यभर सदैव मी तुझ्यासोबत असेल.
thanks my darling, thanks. I love you my darling.
Salim.
अहो अहो अहो, तो पेपर ठेवा आधी.
बोल ना.
आज मुलगी यायची आहे ना हॉस्टेलवरून आणि तिला आणायला बस स्टँडवर जाणार आहात ना?
हो ग, खरं तर मी तिला आणायला हॉस्टेलवर जाणार होतो, पण तीच बोलली बस नाही ती म्हणाली.
बस न येते म्हणाली, मग हॉस्टेलवर का नाही? अहो का कुणास ठाऊक, पण नको नको ते विचार मनात येतात आणि ना उगीचच हुरहुर लागून राहते मनाला.
सुभद्रा, अगं वेडी आहेस का तू? कशाला उगीच काळजी करत बसतेस? आपली दिव्या आता मोठी झाली आहे, लहान नाही ती. आणि चांगलं वाईट सगळं कळतं ग तिला. आणि उगीच काळजी करू नकोस आणि स्वतःच विनाकारण स्वास्थ्य बिघडवून घेऊ नकोस.
अहो बघा ना, मुलगी हॉस्टेलला गेल्यापासून अशी दुरावल्यासारखी झाली आपल्याला. धड हॉस्टेलवर भेटायला येऊ देत नाही आणि इथं आली ना तरी सुद्धा कुठंतरी हरवल्यासारखी असते. तिच्या मनामध्ये काय चाललंय हेच कळत नाहीये मला.
खरं सांगू का सुभद्रा, आपण आपल्या मुलांना मोकळेपण द्यायला हवं.
त्यांच्या आबाळात त्यांना मुक्तपणे विहार करू द्यावा. त्याने आकाशात झेप घेण्या अगोदरच त्यांचे पंख छाटण्याचा प्रयत्न करू नये ग आपण.
अहो, तुम्ही म्हणताय हे सगळं खरं आहे, पण तरीही.
<laughs> उगाच काळजी करतेस बघ तू.
हम्म, म्हणायला सोपं आहे हो तुम्हाला हे, पण आई झाल्याशिवाय तुम्हाला नाही कळायचं. आणि खरं सांगू का, आई होण्याआधी सुद्धा मी एक स्त्री आहे. मुलीचं वळण लगेच कळतं मला. थोडी काळजी घ्यायला हवी हो. आता ती आपल्याला हॉस्टेलवर येऊ देत नाही एवढ्यावरून तुम्हाला तरी काहीतरी वाटायला हवं ना.
काही वाटत नाही. आता जग खूप पुढे गेले सुभद्रा.
बास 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 बास, माझं काही एक पटणार नाही तुम्हाला. काहीतरी विचित्र घडलं ना की मग तुमचे डोळे उघडतील. ते राहू देत, तुम्ही तिला स्टँडवर जाताय ना आणायला?
हो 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 <laughs> विसरलोच होतो मी. बरं बाई, निघतो मी.
आता कोण आलं यावेळी? दिव्या, तू? अगं तू घरी कशी आलीस?
कशी म्हणजे? मी येणारच होते ना. का, तुला का आश्चर्य वाटतंय?
<laughs> अगं आश्चर्य नाही ग, पण तुला तुझे बाबा न्यायला येणार होते ना स्टँडवर.
हो, पण तूच मला मागापासून गप्पामध्ये गुंतवून ठेवलंस ना, आणि वेळ झाला मला. जाणारच होतो तेवढ्यात ती घरी आली.
तुम्ही गप्प बसा हो. दिव्या, तू मला पहिल्यांदा सांग की तू कशी आलीस?
अगं काय झालंय काय तुला? सतत प्रत्येक गोष्टीची चिकित्सा करत असतेस. आपणाला थोडाही त्रास होऊ न देता पोरगी घरी आली. अगं तिच्या त्रासाचा विचार कर की आल्या आल्या पोरगीची उलट तपासणी सुरू केलीस.
बाबा, बरोबर आहे तिचं. काही शंका असू शकतात तिच्या मनात. आणि हो आई, मी सांगते तुला,
हम्म.
मी तर थेट आले, म्हणजे सलीम सोडायला आला होता मला.
सलीम म्हणजे म्हणजे तुझा तो मित्र?
हम्म. हो, पण तो आता माझा फक्त मित्र नाहीये. तो तो आता माझ्या आयुष्याचा जोडीदार आहे.
हा,
दिव्या, अगं हे हे काय बोलतीस तू?
अहो बघितलं बघितलं का तुम्ही? म्हणजे माझीच भीती खरी ठरली ना?
तू थांब ग जरा, उगीच आकांड तांडव करू नकोस. दिव्या, आम्ही तुझ्यावर गैरविश्वास दाखवतो असं नाही, पण तरीही बाळा, आयुष्याचा एवढा मोठा निर्णय असा तडकाफडकी घेतेस? आम्हाला साधं विचारावं, आमच्याशी बोलावं असं वाटलं नाही तुला?
बाबा, हो बाबा, तुमच्याशी बोलायला म्हणून तर आली आहे ना. तुमची परवानगी घेऊनच पुढच्या गोष्टी करेन मी. आई, बाबा, चला आता मी थकली हो आणि मला भूकही लागली आहे. आपण थोडं या विषयावर नंतर बोलूया का?
थांब दिव्या, इतकं वरवर बोलून तू जाऊ शकत नाहीस.
कमॉन मम्मा,
म्हणजे?
बोलू म्हटलं ना मी थोड्या वेळात.
अगं पण
अगं दमली आहे मी खूप, मला भूकही लागली आहे. आलेच मी.
अहो काय हे, ही मुलगी म्हणजे कसं कसं सांभाळायचं हिला?
शांत हो सुभद्रा, शांत हो. ती आपल्याशी बोलायला आली ना, हेच महत्वाचं.
अहो पण तो कोण कुठला सलीम, त्याचं नाव गाव काही पत्ता माहित नाही आपल्याला, आणि तो इथंवर सोडायला येतो पण घरामध्ये येत नाही, याचा अर्थ तरी काय? हे बघा, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतेय की मला हे सगळं काहीतरी भीतीदायक वाटतंय, भयान वाटतंय सगळं.
नको ग विचार करू. आजकालची मुलं अशीच असतात. आणि हे बघ, आपणच काळाप्रमाणे बदलायला हवं. सगळं काही सविस्तर बोलू आपण तिच्याशी. अगं मी आहे ना.
अहो अहो लवकर बाहेर या, बाहेर या अगोदर.
आई,
अगं काय गोंधळ चाललाय तुमचा?
परमेश्वराची प्रार्थना केली, काय चुकीचं केलं ग यात? हाच आपल्यासारख्या अडाणी माणसाने घातलेला घोळ आहे सगळा.
म्हणजे?
देव, अल्लाह, परमेश्वर, येशू सगळे एक असतात ग. आणि मुळात असं काही नसतंच.
हम्म.
असते ती फक्त एक नैसर्गिक शक्ती.
तुझं सगळं मान्य आहे मला. आजकालची मुलं तुम्ही म्हणून मोकळे पण दिले, याचा अर्थ असा नको व्हायला की तुम्ही कुठेतरी असं भरकटत जावं.
हो, काय भरकटत जाऊ?
चूक बरोबर हा नंतरचा प्रश्न. पण बाळा, मला आधी हे सांग, हे सारं कशासाठी?
बाबा, तुमच्या मनातली घाण काढून टाकण्यासाठी, परमेश्वराजवळ काही फरक नसतो हे दाखवून देण्यासाठी. जिथे माझी श्रद्धा आहे तिथे मी नमस्कार करेन, माझी मर्जी. तुम्ही नाव बदललं म्हणून ईश्वर बदलत नाही की भावनाही बदलत नाही.
अगं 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 कुठं शिकलीस ग हे असं वर तोंड करून बोलायला? हा?
हे बघ, तू म्हणतेस ते सगळं खरंही असेल.
अहो सगळं खरं असेल काय सांगताय तुम्ही? तुम्ही असं गुळूगुळू बोलून तिला लाडावून ठेवलंय बरं का. नको तितकी मोकळीक गेलीये ना, त्याचा गैरफायदा घेतीये ती. आणि काय ग दिव्या, एवढा तुझा तो सलीम लाडाचा, मग तुला घरी सोडायला का नाही बरं आला? बाहेरच्या बाहेर तोंड लपवून का निघून गेला?
मला ना खरंच कंटाळा आला या सगळ्याचा.
दिव्या,
म्हणून म्हणून मी गावी यायला नको म्हणत असते. माझं माझं जग तिथे छान चालतं.
तुझं जग म्हणजे तू आणि सलीम?
हो बाबा, तुम्हाला तुम्हाला खरं काय ते सांगते आज. आई, बाबा, सलीम आणि मी गेले सहा महिने आम्ही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतोय.
म्हणजे तू हॉस्टेलला राहत नाहीस?
नाही.
देवा, बघा बघा पोरीनं कसं शेण घातलं आपल्या तोंडात. तरीच म्हणत होते की ही हॉस्टेलला का येऊ देत नाही आपल्याला. वेळीच सावरला असता ना तर ही वेळ आली नसती आपल्यावर.
आई, काही बिघडलेलं नाहीये आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगते, याचा इश्यू करू नका प्लीज.
अहो ऐकताय ना, काय करून बसलीये ही पोर बघा जरा. आता तरी सावरा हो तिला, अडवा. अहो वाटोळं करून घेईल होती स्वतःच.
सुभद्रा,
आवरा जरा तिला, सावरा.
शांत हो, शांत हो सुभद्रा.
दिव्या अगं काय केलंस हे तू?
हे बघ, होईल सगळं नीट, पण शांत हो अगोदर.
सलीम मेरी जान, कैसा है तू? अच्छा सुन, तेरे अकाउंट में आज दस लाख भेज रहे हैं.
हाँ
पाकिस्तान सेंट्रल ब्यूरो चीफ ने तुम्हारी खुल के तारीफ की है. अच्छा सुनो फिलहाल जो तेरे बाहों में खोई है ना,
जी, हाँ
उसे छोड़ दो.
दिव्या, तुम? अरे तू कल आने वाली थी ना?
नाही थांबले सलीम, तिथे त्या घरात ना आता जागा नाहीये मला.
अरे पर
माझ्यासाठी तूच माझं जग आहेस आता.
रिलैक्स रिलैक्स बेबी रिलैक्स, हम हैं हम हैं एक दूसरे के लिए. लेकिन
सलीम, मला खूप एकटं फील होतं रे. प्लीज सलीम, मला तू नेहमी सोबत हवायस.
कैसी बात कर रही हो यार, मैं हूं ना तुम्हारे लिए.
सलीम, सलीम आपण उद्याच लग्न करूया?
निकाह?
हां, हो, उद्याच.
अरे ऐसी क्या बात कर रही हो? अरे भाई, अगर तुम्हारे घर वाले राजी नहीं है तो हम निकाह कैसे कर सकते हैं?
का? तू प्रेम काय माझ्या घरच्यांना विचारून केलंस?
नहीं, बात ऐसी नहीं है, लेकिन हम जिस हाल में रहते हैं, जैसे भी रहते हैं, खुश है ना, तो निकाह की क्या जरूरत है?
मग? सलीम, मला हे असलं आयुष्य नको आहे. बाईचं खरं सुख संसारात असतं रे. हक्क हवा असतो तिला सर्वार्थानं. तू म्हटला होतास ना सलीम, काहीही झालं तरी तू मला अंतर देणार नाहीस.
हाँ मैंने कहा है ऐसा बेबी, लेकिन ये शादी निकाह का झमेला नहीं चाहिए मुझे. अरे अपनी मस्त लाइफ है, तुम जियो, मुझे जीने दो.
सलीम, लग्न नको म्हणजे तू तू असंच वापरणार आहेस फक्त मला? खेळणार आहेस माझ्या आयुष्याशी?
<laughs> अगर असलियत में कहा जाए तो तुम्हारी जिंदगी से खेलना नहीं है मुझे,
हो ना सलीम, मग करशील ना लग्न माझ्याशी?
पर खिलवाड़ करना है. छिनाल साली. हाँ
काय काय बोललास तू? छिनाल?
हाँ, छिनालच है तू, छिनाल. अरे खेलने की क्या बात कर रही है तू? तेरी जिंदगी तो पूरी तबाह कर डाली है मैंने. <laughs> अब मुझे कोई जरूरत नहीं है तुम्हारी. चल फुट यहां से, चल फुट.
सलीम, सलीम, आई म्हणत होती तेच बरोबर होत. मी मी विश्वास ठेवला तुझ्यावर, ही सगळ्यात मोठी चूक आहे माझी. अरे मागचा पुढचा कसलाही विचार न करता हे शरीर स्वाधीन केलं मी तुझ्या. फुलातील मकरंद संपल्यानंतर भुंग्यानं उडून जाऊन फुलाला दूर करावं तसं दूर करतोयस तू मला सलीम. पण पण एक लक्षात ठेव, भारतीय नारी आहे मी, अशी सहजासहजी हार मानणार नाहीये.
जाने मन, हमारी असलियत क्या है ये जानने के लिए तुम्हें दोबारा पैदा होना पड़ेगा. दिव्या, अगर तुम्हें चैन से जीना है तो मुझे भूल जाओ, वरना
वरना मला मरणाची भीती घालतोस? हं? माझा आस्वाद घेऊन जिवंतपणे कधीच मारलेस मला तू. माझं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलंयस. मरण मग यापेक्षा वेगळं काय असेल रे?
बंद कर अपनी नापाक ज़बान.
अच्छा, म्हणजे हे तुझं खरं रूप आहे. हं? किती फसवलंस रे अशा, आणि त्या फसल्याही असतील, पण मी सोडणार नाहीये तुला. मी पोलिसात देईन तुला.
आ, अच्छा,
तू मला उद्ध्वस्त केलंस, मी तुला पुरता उद्ध्वस्त करेन.
पुलिस में जाएगी? ये गीदड़ धमकी किसी और को देना, और यहां से जिंदा बचोगी तो जाएगी ना तू. तुझे मैं कब से कह रहा हूं दिव्या, मेरे अंदर के शैतान को मत जगा, मत जगा. पर नहीं, तुझे ही मरने की बहुत जल्दी है ना, शौक है मरने का. आ!
सलीम, सलीम, तुझ्यासारख्यांमुळेच आमचा देश बर्बाद झालाय. थू!
ती कमीनी साली मेरे मुंह पे थूकती है. ये ले कुत्तिया, तेरी यही औकात है, यही यही करना चाहिए तेरे साथ.
सलीम, सलीम, सलीम सोड, सलीम, सलीम सोड, सलीम, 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 सलीम.
खोल, कैसे छोड़ू, कैसे छोड़ू तुझे? आ!
न ज़मीं मिली न फलक मिला, है सफर में अंधा परिंदा, जिस राह की मंजिल नहीं वही खो गया हो।
क्या खुशबू है।
होती रही, न दुआ मिली न मिला खुदा, हुआ कैद पागल परिंदा।
कुत्ती साले, तुझे क्या लगा मैं तुझसे सचमुच मोहब्बत करता था? अरे हट, बिल्कुल भी नहीं. मैं तो तेरे साथ खिलवाड़ करता रहा. क्या लगता था तुझे मैं तुझसे निकाह करूंगा? हमारी औलादें होंगी, हमारी खुशहाल जिंदगी होगी. <laughs> ये सब तेरा ख्वाब था, तेरा. मैं तो सिर्फ तेरे जिस्म को नोचना चाहता था,
गुमनाम है ये परिंदा।
जो मैंने किया, मैंने किया.
न ज़मीं मिली न फलक मिला, है सफर में अंधा परिंदा, जिस राह की मंजिल नहीं वही खो गया हो के गुमराह। न दुआ मिली न मिला खुदा, हुआ कैद पागल परिंदा।
मारने के बाद काटने में भी मजा आता है.
जिस राह
बहुत जोशीली थी साली. इसे इसे फ्रिज में रखकर ठंडा करेंगे. <laughs> दिव्या डार्लिंग, कैसा लग रहा है अब? आ, आ, ये है तुम्हारा हाथ. <laughs> इसके छोटे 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 टुकड़े करूंगा मैं.
ज़हन में किसने जहर डाला, रूह पे कहर कर डाला, झूठी तस्वीर दिखा के मजहब की, कमबख्त इंसान बदल डाला।
यही तुम्हारी जबान जो हमेशा बोलती रहती है ना, इसको भी मैंने अब बंद कर दिया है. अब जाके ठंड पहुंची मेरे कलेजे को.
आंखें खुली तो सब दिखा, गुमनाम है ये परिंदा।
न ज़मीं मिली न फलक मिला, है सफर में अंधा परिंदा, जिस राह की मंजिल नहीं वही खो गया होके गुमराह.
दिव्या, दिव्या, कुठे गेलो माझं बाळ बघा ना. माझी पोर कुठे गायब झाली. अहो अहो त्या सैतानाला आधी शोधा. त्याला तो जे मागेल ना ते सगळं द्या, पण मला माझं बाळ परत आणून दे म्हणावं.
अगं कशी येईल ती परत? त्या हैवानानं एवढे एवढे तुकडे केले ग तिचे, एवढे एवढे तुकडे केले.
अहो काय बोलताय असं? माझ्या बाळाच्या बाबतीत असं काही बोलू नका हो. कसं तळहातावरच्या फोडाप्रमाणे आपण तिला जपलं होतं, आठवते ना?
हो.
एवढंच माझं बाळ होतं ते. किती नाजूक होती हो आपली दिव्या. तिला साधं खरचटलं तर माझ्या काळजामध्ये कळ जात होती हो. रात्र रात्र जागून तिचं आपण आजारपण काढलं आणि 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 तिचं असं काही नाही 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 ऐकवत नाही.
कायदा सुद्धा यांच्या समोर गुडघे टेकतो. मोकाट सुटलेत ग हे, मोकाट सुटलेत. इथं असल्या सैतानांना धडा शिकवायला शिवाजी राजासारखा अवतार पाहिजे होता. शिवाजी राजासारखा अवतार.
सिद्धी हिलाल.
जी राजा जी.
अहो, या लोकांनी तर आम्हाला अवतारच बनवून टाकलं.
सख्त अफसोस है राजा जी.
हा, आम्हालाही. म्हणजे काय, शिवाजी देव होता म्हणून त्याला साध्य झालं, आम्हाला कुठं जमणार? हतबल झालेत लोक आणि म्हणूनच या अशा परकीय शक्तींचं फावायला लागलेलं आहे.
बुजदिलों का मुल्क बन चुका है पूरा.
हम्म,
जिस मिट्टी पर हम फख्र महसूस करते थे वहां ये क्या बोया जा रहा है राजा जी?
खरंय, जगणच संकुचित झालंय. धर्मांतराची झुंड येते खरी, पण फार लोक नाहीयेत होते. ढेकणासारखे चिरडून टाकावे असे दोन चार बाजार भोंगे यांना संपवणं अवघड नाही. मात्र याला धर्माचा रंग चढवला तर मग अख्खा मुसलमान धर्म वाईट दिसायला लागतो. संख्या खूप दिसते आणि मग आपणच आपलं जगणं त्यांच्या समोर खुजं बनवून टाकतो. अशी परिस्थिती बदलणं आपल्या आटोक्याबाहेरच दिसतं आणि मग इथं शिवाजी अवतरायला हवा.
सिद्धी हिलाल, आमची देवळ फोडत धर्मांतराची दिवटी नाचवत आलेल्या औरंगजेबाला आम्ही इथंच ठेचला म्हणून आम्ही मुसलमान धर्म वाईट ठरवत नाही. आमच्या हयातीत आम्ही कुठल्याही तसोबरही धक्का लावलेला नाही. ही धर्माची लढाई नाहीच आहे सिद्धी हिलाल. अहो, वासनेला कुठं असतो धर्म? जिथं स्वतःचीच आई बहीण कळत नाही तिथं पशुत्व हाच धर्म, आणि मग असे पशु हे ठेचावेच लागतात.
बिल्कुल दुरुस्त फरमाया आपने राजा जी. आज हम यहां होते तो हम ही इन दरिंदों का खात्मा कर देते. अरे हम भी मुसलमान थे, जिस मिट्टी में रहते थे उस मिट्टी की इज्जत करते थे. हिंदवी स्वराज और शिवाजी राजे को खुदा मानते थे हम.
सिद्धी हिलाल.